तर नमस्कार मित्रांनो, तुमचं न प्लेसमेंटवरती मी चॅनल उघडला अ, चालू केला आहे I mean. So let हो.
थोडंसं दुःख झालंय.
थोडंसं दुःख झालेलं आहे.
हा, वर्धापन दिन आहे. सो विठ्ठल मंदिर जे झालं होतं तीन वर्षापूर्वी आपल्या कॉलनीमध्ये. तीन वर्ष खूप झालं रे, खूप झाले ऍक्च्युली, दहा वर्ष झाले असतील.
खूप झाले असतील.
आणि हा हा ना, माझ्या लक्षात राहिलाय कोणता
तीन वरून डायरेक्ट दहावर गेलं.
अहो, ती मगाशीच आउट झाली तुम्ही.
म्हणजे हिने उचलला ना, माझा, म्हणजे ही हारली.
हा, हिने उचलला. हा, ही हारली.
नमस्कार मित्रांनो, तुमचं न अ, स्वागत आहे. तर विषय असा या चॅनलवर आणि आज काकाच्या ऐवजी मी अ, चालू केलेला आहे चॅनल. सो let see आणि सो let see काका वगैरे काय करतात, काय करताय तुम्ही,
अरे शर्मा, अरे काय नाही, आम्ही बसलोय. हे बघा पृथ्वीराज शेठ जरा आजारी पडलेले,
काय,
काय झालंय तुम्हाला?
थोडस थंडी जास्त असल्यामुळे वीकनेस आला.
त्यांना थोडस दुःख झालंय.
हो,
थोडस दुःख झालेलं आहे.
हा,
थोडस दुःख झालेलं आहे आणि ते खूपच दुःख दुःख होतंय.
थोडस दुःख झालं, दुःख दुःख झालेलं आहे. आणि आता आजचा विषय आपला खतरनाक आहे. आजचा विषय असा आहे आपला की आज आमच्या कॉलनीमध्ये वर्धापन दिन आहे. सो विठ्ठल मंदिर जे झालं होतं तीन वर्षापूर्वी आपल्या कॉलनीमध्ये. तीन वर्ष खूप झालं रे, खूप झाले ऍक्च्युली, दहा वर्ष झाले असतील.
खूप झाले असतील.
आणि हा हा ना, मला तीन वाटलं ते, पण तीन नाही येते ऍक्च्युली, दहा वर्ष वगैरे झाले त्याला, दहा बारा वर्ष.
तीन वरून डायरेक्ट दहावर गेलं.
तर त्यामुळे आज वर्धापन दिन आहे आणि त्यामुळे आपल्या कॉलनीमध्ये मस्त असा भंडारा देखील आहे आणि तो भंडारा खायला आपण जरा वेळ जाणार आहोत तिकडे.
तिथे काहीतरी कार्यक्रम पण असू शकतो असेल
आणि तो कार्यक्रम ऍक्च्युली आपलं भजन वगैरे होतं तिथे आणि त्या भजनामध्ये मी तबला देखील वाजवला, you know. So पण तो व्हिडिओ ऍक्च्युली काढला गेला नाही आपला. तर बघूयात आपल्या, आता मी तीन चार दिवस आहे घरी, तर त्यावेळी नक्कीच आपण एखाद्या भजनाचा व्हिडिओ पण घरी सगळ्यांसोबत भजन वगैरे मस्तपैकी करूयात. तबला, पेटी आणि मस्त अभंग, गवळणी, असं मस्त छान असा कार्यक्रम करणार आहे. आणि असा विषय आहे सगळा. आणि आपण आता मंदिराकडे जाऊयात. तिकडे I think आता कीर्तन चालू आहे, तर कीर्तन संपलं की आपण तिकडे जाणार आहोत, <laughs> जेवण करणार आहोत आणि माघारी येणार आहोत.
कीर्तन संपलं की जाणार आहोत जेवायला.
<laughs> जे काय असेल ते कीर्तन झाल्यानंतर जाणार आहोत आपण.
कीर्तनावर
ऍक्च्युली आम्ही भजन वगैरे करायला गेलो होतो, त्यामुळे मग कीर्तनाला आम्ही आता गेलेलो नाहीये. मग कीर्तन झाल्यानंतर जाणार, जेवण करणार आणि माघारी.
आणि थंडी पण खूप आहे ना.
थंडी खूप आहे गावी इथे, पुण्यामध्ये थंडी नाहीये ऍक्च्युली काहीच.
पुण्यामध्ये थंडी नाही म्हणतो.
आणि <clears throat> पुण्यामध्ये तेवढी नाहीये जेवढी इथे.
पुण्यामध्ये कुठे राहतो नक्की तू?
मला पुण्यामध्ये थंडी नाही एवढी वाजत जेवढी मी आता घरी आल्यावर मला फील होते थंडी, you know. So आणि शरूसाठी आपण तिथून पुस्तक घेतले होते, तर त्यातलं एक पुस्तक होतं महात्मा गांधी यांचं. तर ते पुस्तक ऍक्च्युली शरूनी सगळं वाचलंय आणि ते संपवलंय, राईट शरू?
अं, दोन तीन चॅप्टर्स वाच.
राहिले. ओके, दोन तीन चॅप्टर वाचायचे झालेत, म्हणजे तो चालू आहे आता कंटिन्यू. तर हा, तर सुट्टीमध्ये ते वाचतीये आता.
सुट्टी सुट्टीमध्ये वाचते ते.
तिने असं आज आजपासून ठरवलं पण I think की दररोज एक तास देणार आहे वाचायला, राईट?
हो, आणि तिथे त्यांचा जन्म झाला. आणि ज्यावेळेस ते थर्टीन इयर्सचे होते त्यावेळेसच he get married at that time.
Okay.
त्यांच्या डोक्यात असं झालं होतं की हे पुढे पण नाही गेलं पाहिजे, कारण छोट्या मुलांना अगोदर एज्युकेशन दिलं पाहिजे आणि नंतर त्यांची मॅ त्यांना मॅरिड केलं पाहिजे.
ओके.
पण त्यांच्या काळामध्ये ते चालूच राहिलं, ते काही बंद नाही केलं आणि कुणी बंद करायचा प्रयत्न पण नाही केला ते. तर ज्यावेळेस गांधीजी थर्टीन इयर्सचे होते त्यावेळेस त्यांचं कस्तुराबा या मुलीशी लग्न झालं आणि जी त्यांची वाईफ होती ती त्यांच्यापेक्षा वन इयरनी मोठी होती.
ओके
ज्यावेळेस कस्तुराबा आणि गांधीजींचं लग्न झालं त्यावेळेस कस्तुराबा फोर्टीन इयर्सची होती आणि गांधीजी थर्टीन इयर्सचे होते.
ओके
मी एवढंच रीड केलंय, मला जास्त नाही माहिती.
ओके नक्की नक्की.
सो तुम्हाला
पुढच्या वेळी आपण जेव्हा तू आणखी रीड करशील त्यावेळेस आपण परत एकदा तुझं अं, तू काय वाचलंस वगैरे हे घेऊ. आणि खूप सुंदर माहिती दिलेली आहे, म्हणजे आपण जी अं, आणि तू ऍक्च्युली हे खूप थोड्या दिवसात वाचलंस नाही का? मला वाटतं दहा दिवस झाले असतील.
आजच वाचले तुम्ही?
आजच वाचलंय मी
हा, आज वाचलं?
आजच सुरू केलंय. हो.
ॲक्च्युली, आजच सुरू केलं.
हा का, आजच सुरू केलंस आणि आजच तुला एवढ्या सगळ्या गोष्टी समजल्या ऍक्च्युली, त्यामुळे खूपच सुंदर.
हां, कारण मला आजच सुट्टी लागली ना. This was first day of my vacation.
okay okay okay. म्हणजे आज तू वाचलंस आणि आत्ता लगेच तू सांगितलंस पण तो सगळा समरी.
हां,
तर अ, खरंच खूप सुंदर अशी समरी तू सांगितलेली आहेस आणि खूप वाच आणि तुम्हीही सर्वांना सर्वांना सांग पुस्तकं वगैरे वाचा म्हणून.
प्लीज तुम्ही सगळेजण पण बुक्स रीड करा, कारण त्याच्यामधून आपल्याला जनरल नॉलेज, एज्युकेशन आणि जास्तीत जास्त जनरल नॉलेज भेटतं आणि त्याच्यामधून आपली रीडिंग प्रॅक्टिस वगैरे पण होती, स्पेलिंग्स वगैरे पण होतात.
ओके. हम्म, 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 हम्म.
प्लीज तुम्ही बुक्स रीड करत जा.
आता करायचं?
आता तू तिकडे बघ, नाही पूर्ण बघ आणि खाली बघ, खाली.
हम्म, हम्म, हम्म. गेला, बरं, चला. हा, हा. अरे ते हलवून सगळं गोळा करून घेशील तू. हा, बरं चला लवकर बघ. हा, आता नाही बघत. हा.
हा केलं, पॉयझन केलं.
केलं ना? हम्म. तू केलं ना पॉइझन? हा.
हो, आता
अरे, ते बघायच ना, बघायच नाही. हा चल आता बघ.
केलं.
हा.
चल घे तू पहिले.
हम्म.
हा मला मी आपल्या जवळ कर.
हा. अरे मी खाऊन टाकला नाही एकदा. हम्म.
घे ना आता एक. सेफ सेफ आहे काय सांग ना.
हम्म.
तू काय होतो कसा सांगतो? आमचं सांगू नको तू.
स्वतःच स्वतः खायचं बरं का.
मी माझं कसं खायचं तू जिंकशील ना.
तू घेतलं कोणतं तिथले सगळे उचलतेस.
म्हणजे
परत होत नाही ना.
नाही नाही, हे बघ माझ्या हातात.
बोलत काहीतरी कसं करायचं?
सेफ. माझ्या लक्षात राहिलाय कोणता केला.
<laughs> अहो ती मगाशीच आउट झाली, तुम्ही कॉर्नरचा हे केलतंय, मला माहिती ना. मी मगाशी ओरडलो त्यावेळेसच आउट झाली ती.
हे का हिनेच खाल्लाय व्हय?
हा हा तिनेच उचललेला. मी ऊ करतो, तुम्ही म्हणता सांगू नको मला.
तर परत एकदा, परत एकदा, एकदा लास्ट टाइम, लास्ट टाइम.
म्हणजे खाल्ला का परत?
नाही खाल्ला मी.
म्हणजे हिने उचलला ना माझा, म्हणजे ही हारली.
हा हिने उचलला. हा ही हारली.
चला परत एकदा खेळू.
अरे यार, अरे हे असं म्हणल्यावर कसं लक्षात राहिलं नाही तर कसं करायचं?
यार लक्षात ठेवायचं बाबा आता. आणि मी हा केलता, मी हा केलता, तू इथला उचल.
हे आता लक्षात ठेवायचं इथून पुढे. आता परत एकदा करू. हे बघ, आता आपण काय करणार आहे, तर जरा कमी घेऊन परत एकदा खेळणार आहे. कारण मगाचा डाव असं झालेला आहे की मॅडमनी ऑलरेडी खाऊन घेतलंय आणि ते माझ्या लक्षात नव्हतं कोणतं केलंय म्हणून. त्यामुळे आपण आता काय करणार आहे, परत एकदा खेळणार आहोत. आणि हा सगळा हे सर ना हे साईडला ठेवलंय आता एवढेच, ठीक आहे, एवढ्या ह्याच्यातच खेळायचं.
एक घे ना इथे एक.
आता तू तिकडे बघ, बघायचं ना, चिटिंग नाही करायची, चिटिंग करायची नाही.
हा
हा हम्म झालं का?
हे झालं का तिकडे? हा
चल
तू सांगतोय हा, तसं नाही करायचं.
करू का?
हम्म करा करा.
ते बघा
सेम.
हा नाही ना,
नाही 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 नाही
इथंच लक्षात राहत नाहीये काय केलंय ते.
नाही मला माहिती.
आम्ही दिसतो का त्याच्यात पण?
हा मग दोघं दिसताय
हा चल, खेळा खेळा खेळा.
आम्ही तुझ्याच लक्षात राहत नाहीये, तू काय म्हणते आवड गेली म्हणून.
हा सर सर sir sir.
नीट लक्षात ठेवा आता.
कोणता आहे माहिती आहे ना? सेफ
Same.
Safe safe safe.
Out आहे.
अरे काय झालं, मी आवडलं का? अरे यार, माझं हे होतं, मी हे केलेलं होतं, हे दिसलंच नाही. तर असा आपला आता गेम खेळून झालेला आहे आणि आता आपण जाणार आहोत तिकडे. तर हा होता आजचा सगळा vlog. आजचा आता आपला vlog एवढाच राहणार आहे. तर भेटूयात मग पुढच्या vlog. तोपर्यंत एन्जॉय करत राहा, फिरत राहा आणि निवांत राहा.
लाईक अँड सबस्क्राईब.
आणि कमेंट करा तुम्ही बुक्स रीड केले का नाही आणि कुठले केले.
नक्कीच. तुला काय बोलायचं का?
नाही.
चलो बाय बाय.
बाय.
सबस्क्राईब करा.
लाईक असा आहे.
तर विषय असा आहे.
बाय.